ऑगस्ट 2024 रोजी सुरू झालेली वांगणी बदलापूर बस सेवा अवघ्या 15 दिवसात बंद झाल्यानंतर नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटला होता. ही बस नेमकी कोणत्या कारणाने बंद झाली याबाबतचा खुलासा झाला नव्हता. बस बंद होण्याच्या संभाव्य कारणांवरून वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र वांगणी बदलापूर बस सेवा ही मीच बंद ठेवायला सांगितलं असल्याचं स्पष्टीकरण आमदार किसन कथोरे यांनी दिलं होतं. शिवसेना पंचायत समिती गटप्रमुख किशोर शेलार यांच्या पुढाकाराने वर्षभरापूर्वी ऑगस्ट 2024 रोजी वांगणी बदलापूर ही खंडित झालेली बससेवा सुरू करण्यात आली. मात्र अवघ्या 15 दिवसानंतर ही बससेवा बंद झाली. बससेवा बंद होण्यामागे वेगवेगळी कारणं असल्याची चर्चा होती. प्रवाशांची कमतरता हे मुख्य कारण देत बससेवा बंद झाले असल्याचे बोललं गेलं. मात्र त्यानंतर काही राजकीय टीका टिप्पणी दबक्या आवाजात सुरू झाल्या होत्या. याबाबत बससेवा नेमकी का बंद झाली याचा खुलासा आमदार किसन कथोरे यांनी केला होता. बदलापूर वांगणी दरम्यान राज्य महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू झाले होते. ठिकठिकाणी रस्ते खोदण्यात आले होते. त्यामुळे रस्त्याचे काम सुरू असताना एकेरी वाहतूक सुरू ठेवली जाते. अशावेळी बससेवा देणे कठीण होत असल्याने ही बससेवा बंद ठेवण्यात आली आहे, असं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं होतं. इतकंच नव्हे तर रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर नव्याने बस धावणार असून मुरबाड मतदारसंघात राज्यातील पहिली एसी बस देखील धावेल, असं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं होतं.
बस थांबवली यासाठी रस्ते खोदाखोदी खूप सुरू आहे. त्यामुळे त्यांचा सांगितलं त्यांना की थोडे दिवस थांबा, माझे रस्ते कॉन्क्रिटीकरण होऊ द्या, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरना पण खूप अडचण होत होती. त्याच्याही पेक्षा माझं पुढचं मुरबाड मतदारसंघातलं विजन एसटीचं असं आहे, एसटी डेपोचा मुरबाडचं माझ्या काम पूर्ण झालं की त्या ठिकाणी आपण MSCBचं उपकेंद्र त्या याच्यामध्ये स्विचिंगचं महाराष्ट्रातलं पहिलं तिथं मंजूर करून झाले, त्याचं काम पूर्ण झालंय. ते झाल्यानंतर मला 30 बस AC मिळणार आहे इलेक्ट्रिक, आणि कल्याण मुरबाड पहिल्या टप्प्यामध्ये AC बस सेवा महाराष्ट्रातली पहिली सुरू होईल, ती मुरबाड मतदारसंघात होईल. मग वांगणी मागे राहील का? मग वांगणीला पण AC बस सेवा सुरू करेल. आणि ते लवकरच, माझं तर मत आहे की या जर 8-10 दिवसात मला बस मिळाल्या तर मी त्या रस्त्यांचा पण पाहणार नाही, ताबडतोब त्या बस सुरू करतो. 30 बस मंजूर झाल्यात, अजूनही 10-20 घेईल, पण सगळ्या गावांना AC बस, आमच्या आदिवासींनी पण AC बसमध्ये गेलं पाहिजे. सगळ्यांच्या जवळ काही AC गाड्या नाही आहेत, आमच्या त्या गाड्यांच्यामध्ये जावं ही त्याच्यामधली महत्त्वाची, आणि त्याचं तिकीट कमी होतं आहे महत्त्वाचं. त्याचं तिकीट कमी असल्यामुळं सर्वसामान्याला परवडणारी बस सेवा आपण करतो.
सध्या बदलापूर वांगणी या राज्य महामार्ग 76वर काँक्रिटीकरणाचे काम जवळपास पूर्ण झालंय. त्यामुळे बंद झालेली बससेवा पुन्हा सुरळीत व्हावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जाते. रस्त्याचं काम सुरू असल्याने बससेवा मीच बंद ठेवण्यास सांगितलं असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता ही पुन्हा बससेवा सुरू करण्यासाठी आमदारांनीच पुढाकार घ्यावा अशी मागणी केली जाते. दरम्यान आता ही बससेवा कधी सुरू होणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
Arun Baikar, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.